सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, BG 24 तास. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी कर्जत खालापूर विधानसभा निवडणुकीच्या तयारीसाठी नितीन सावंत यांना मातोश्रीवर एक महत्त्वाची बैठक घेतली. या बैठकीत ठाकरे साहेबांनी महाविकास आघाडीच्या अधिकृत उमेदवार म्हणून नितीन सावंत यांचे नाव घोषित केले अशी दाट शक्यता आहे. या निर्णयामुळे कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघात शिवसेनेच्या निष्ठावंत कार्यकर्त्यांमध्ये उत्साह निर्माण झाला आहे. जिल्हाप्रमुख मनोहर भोईर, कर्जत तालुका प्रमुख उत्तम कोळंबे आणि खालापूर तालुका प्रमुख एकनाथ पिंगळे यांसारख्या प्रमुख पदाधिकाऱ्यांनी या बैठकीत हजेरी लावली, ज्याने या निर्णयाला अधिक महत्त्व दिले. कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघात उमेदवारी संदर्भात अनेक तर्कवितर्क केले जात होते, परंतु आजच्या बैठकीत या चर्चेला पूर्णविराम मिळाला अशी शक्यता आहे. उद्धव ठाकरे साहेबांनी सावंत यांना आदेश दिल्यामुळे आता त्यांच्या कार्याची अपेक्षा वाढली आहे अशी चर्चा केली जाते. पितृपक्षानंतर नितीन सावंत यांच्या नावाची अधिकृत घोषणा होण्याची दाट शक्यता आहे, ज्यामुळे शिवसेना कार्यकर्त्यांमध्ये आणखी उत्साह वाढणार आहे. नितीन सावंत यांना दिलेल्या या आदेशानंतर त्यांच्या कामाची तयारी गतिशील होण्याची अपेक्षा आहे अशी चर्चा सगळीकडे व्यक्त केली जाते. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचे समर्थन आणि आदेश यामुळे नितीन सावंत यांचे स्थान अधिक मजबूत होईल अशी चर्चा सगळ्या स्तरावरून होत आहे. एकत्रितपणे कर्जत खालापूरमध्ये शिवसेनेच्या विजयाची गाथा लिहिण्याची वेळ आली आहे अशी चर्चा सगळीकडे होत आहे.
तुमच्या गावातील समस्या, प्रश्न आमच्यापर्यंत पोचवा. आम्ही तुमचा आवाज म्हणून प्रशासनापर्यंत पोचून तुम्हाला न्याय मिळवून देऊ. तुमच्या व्यवसायाची किंवा सेवांची जाहिरात BG 24 तासवर करा. आम्ही तुमची माहिती घराघरात पोचू. आपल्या यशाची प्रसिद्धी आम्ही देऊ.